जशी छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका झाली, तशीच आजही आबा गोळे हे आग्रा ते राजगड ही गरुडझेप मोहीम राबवतात. अधिक माहिती जाणून घेऊया आपण आबा गोळे यांच्याकडून. नमस्कार आबा.
नमस्कार.
गरुडझेप मोहीम म्हणजे काय?
छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या हातात तुरी देऊन निसटले आणि ते गरुड पक्षाप्रमाणे राजगडाकडे आले, त्याला आपण गरुडझेप मोहीम म्हणतो.
मोहीम घेण्यामागचा तुमचा मेन उद्देश काय?
छत्रपती शिवाजी महाराज 99 दिवस आग्र्याच्या कैदेमध्ये होते. त्यांना एवढं नैराश्य आलं होतं तरी त्यांनी आत्महत्याचा विचार केला का? आजकाल <clears throat> एखाद्या व्यक्तीने कर्ज घेतलं, एखाद्याला दहावीमध्ये कमी मार्क पडले, 12वीमध्ये, तर तो विद्यार्थी आत्महत्या करतो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना नैराश्य येऊन सुद्धा त्यांनी आत्महत्येचा मार्ग स्वीकारला नाही. त्या नैराश्यातून त्यांनी एक ऊर्जा निर्माण केली आणि तिथनं ते स्वराज्याकडे निघून आले. एक ऊर्जा त्यांच्यापासून, त्या विचारांपासून घेण्यासाठी आम्ही ही मोहीम करतो. ही गरुडझेप मोहिमेचे 5वं वर्ष आहे आणि 2017 साली हा प्रवास मी एकट्याने केला आणि तेव्हापासून आपण आता सातत्याने करतो. आता ह्या वर्षी 1980 मुलं ह्या गरुडझेप मोहिमेमध्ये सहभागी झालेली आहेत.
तुम्हाला आमच्या शाळेतून कसं वाटलं?
शब्द नाही आहेत. ह्या शाळेमध्ये आले की माझा सर्व थकवा निघून जातो, एक ऊर्जा मिळते इथं सुद्धा मला.
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार बाळगता हे आमच्यासाठी खूप आदराची गोष्ट आहे आणि तुम्ही आमच्या शाळेमध्ये आलात, परत कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.
दरवर्षी आग्र्याहून येणारी ही मशाल मुलांमध्ये नवीन प्रेरणा रुजवून जाते. यावर्षी ही मशाल मुलांमध्ये अशीच प्रेरणा रुजवून गेली. माझा गाव माझी बातमीमध्ये मी सिद्धी नानगुडे. धन्यवाद.